कोष्टी सरांचा सेवानिवृत्ती आणि कदम सरांच्या आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्तीचा नूर उल इस्लाम संस्थेच्या वतीने सत्कार समारंभ. शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावणारे दोन मान्यवर शिक्षक, एक सेवानिवृत्त होत शिक्षकी जीवनाच्या टप्प्याला अलविदा करत होते, तर दुसऱ्याला जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झाला होता. या दोघांचा गौरव करण्यासाठी नूर उल इस्लाम सामाजिक सेवाभावी संस्थेच्या वतीने मालगाव येथे सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. कार्यक्रमात SM high school व ज्युनियर कॉलेज मालगावचे मुख्याध्यापक श्री सदाशिव कोष्टी सर यांचा त्यांच्या सेवापूर्तीनिमित्त सन्मान करण्यात आला. कोष्टी सरांनी 31 ऑगस्ट रोजी सेवानिवृत्ती स्वीकारली. विज्ञान व गणित विषयाचे अध्यापन करत असताना त्यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आपले संपूर्ण शिक्षक जीवन समर्पित केले. शाळेच्या शैक्षणिक गुणवत्तेसोबतच बौद्धिक सुविधांच्या विकासातही त्यांनी मोलाची भूमिका बजावली. याप्रसंगी जिल्हा परिषद शाळा गुंडेवाडीचे माननीय काकासाहेब कदम सर यांचा देखील जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल विशेष सन्मान करण्यात आला. कदम सरांनी आपल्या मनोगतात सांगितले की, हा पुरस्कार माझा वैयक्तिक सन्मान नसून तो गुंडेवाडी गाव, खंडेराजुरी केंद्र, पालक, विद्यार्थी आणि सर्व सहकाऱ्यांचा आहे. या यशामागे अनेकांची साथ आणि प्रेरणा आहे. विशेषतः केंद्रप्रमुख माननीय तय्यब अली नदाफ सर यांचं मार्गदर्शन मोलाचं ठरलं. ते पुढे म्हणाले की, पुरस्कार मिळाल्यावरही मी थांबणार नाही. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी माझं काम असंच सुरू राहील. माझं ध्येय शाळा बळकट करणं आणि प्रत्येक विद्यार्थ्याला उज्ज्वल भविष्याकडे नेणं हेच आहे. कार्यक्रमात दोन्ही शिक्षकांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन नूर उल इस्लाम संस्थेच्या कार्यकर्त्यांनी अत्यंत सुबकपणे पार पाडले. हा कार्यक्रम केवळ दोन शिक्षकांचा सत्कार नव्हता, तर तो शिक्षकांच्या योगदानाची, कर्तृत्वाची आणि समाजासाठी असलेल्या जबाबदारीची जाणीव करून देणारा प्रेरणादायी क्षण होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नूर उल इस्लाम संस्थेचे अध्यक्ष माननीय मुस्तफा मुजावर होते. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये उदय हुळ्ळे सर, OBC Malgaon शहर अध्यक्ष मोहम्मद रफिक मुजावर, मानवाधिकार संघटनेचे मिरज तालुका जॉईंट सेक्रेटरी माननीय वसंत अण्णा खांडेकर, संस्थेचे उपाध्यक्ष फिरोज पठाण, सचिव मोहम्मद गौस मुजावर, खजिनदार उमर फारुख मुजावर, तसेच रफिक मुजावर, आबा आष्टेकर, सद्दाम हुसेन मुजावर, वसीम अत्तार व इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sevakvani Liveसाठी मिरज तालुका प्रतिनिधी निशांत भंडारे.